अमरावतीच्या अचलपूरमधील फिनले मिल कर्मचाऱ्यांनी अनेक महिन्यांपासून थकीत वेतनाच्या मागणीसाठी अनोखं आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये त्यांनी मिलच्या चिमणीवर चढून शोले चित्रपटातील वीरूच्या प्रसंगाची आठवण करून देणारा निषेध नोंदवलाय. कर्मचाऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की जोपर्यंत त्यांचं वेतन दिलं जात नाही तोपर्यंत ते आंदोलन मागे घेणार नाहीत. या मिलमध्ये काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांनी वेतनाच्या समस्येमुळे आत्महत्या देखील केल्या आहेत, ज्यामुळे या आंदोलनाचं गांभीर्य आता अधिकच वाढलेलं आहे.
20 महिन्यापासून राहिलेला 50 पगार यांनी दिलेला नाही आहे आणि त्यानंतर जो नोव्हेंबर ते मे 7 महिन्याचा पगार तो दिला नाही आणि कामगाराची दिवाळी आणि दसरा या अंधारात गेलेला आहे. बरोबर आहे. आणि शाळेमध्ये आमच्या स्वतःचे मुलं लेकरं शिकत आहे, त्यांचे रिझल्ट अजून मिळाले नाही. त्यांनी म्हटलं आम्हाला की तुम्ही पहिले तुमचे फी भरा, नंतर तुम्हाला आम्ही रिझल्ट देऊ. आम्हाला जहर खाले पैसे नाही आहे, पैसे कुठून देणार आम्ही यांना? म्हणून आज आम्ही पवित्रा घेतला, चिमणी आंदोलन करायचा. दवांचा पगार होत नाही, इथून एकही कामगार हलत नाही. पगार झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. गिरणी कामगार संघटनेचा.